माझी बी गेलेलं आहे. म्हणजे आता साजरा करत असताना म्हणजे खूप लोकांनी चांगलं चांगलं प्रबोधन केलेलं आहे. मला खूप आनंद वाटला, त्यांचा विचार वगैरे ऐकायला खूप आनंद वाटला. म्हणजे सर्व मोठे उच्च विचार व्यक्त केलेला आहे. म्हणजे खरंच मला खूप आनंद झाला. आणि चोपडा शहराचं पण म्हणजे असं बाहेरचं जर कोणी भेटलं मला डेफिनेटली चांगला I A S officer, I P S officer, मोठ्या मोठ्या पदातलं अधिकारी वगैरे भेटलेलं आहे. शिक्षणचं किती चांगलं आहे तीही भेटलेलं आहे. आणि आम्ही शांतता कमिटी बैठक आता चोपडा शहरामध्ये झालेलं आहे. चोपडा शहर आणि चोपडा तालुक्यातलं सर्व ग- गणेश मंडळाचं पदाधिकारी, शांतता कमिटीचे सदस्य आले आहेत आणि त्यांचं काय अडचण आहे ती मांडलेलं आहे, खास करून जे रस्त्याचा आणि इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटशी संबंधितला विषय आणि आणि त्यांचंही सूचना आहे, त्यांचीही आम्ही मांडल्या, आमच्याही सूचना आहेत. म्हणजे सूचनापैकी म्हणजे खास करून ट्रॅफिकला कोणताही अडथळा निर्माण होणार नाही आणि वेळेवरती आपलं विसर्जन संपणार आहे आणि त्याच्यानंतर दुसऱ्यांना कोणताही अडचण निर्माण होणार असा कोणताही कृती कोणी करू नये, अशाही सर्व गोष्टी आम्ही सूचना देण्यात आलेल्या आहे.
सर, आज आपल्या क- चोपडा शहर पोलीस स्टेशनला सी सी टी व्हीचं जे कंट्रोल त्याचंही आपल्या हातून उद्घाटन करण्यात, काय सांगणार?
चोपडा शहर पोलीस स्टेशनला असे एक C C T V control रूमचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. हे C C T V control रूमला शंभर कॅमेराचं फीड येत आहे. म्हणजे ही शंभर कॅमेरा पूर्ण चोपडा शहराचं सर्व चौक चौकात आणि सर्व गल्लीत कव्हर करत आहेत. ही शे शंभर कॅमेराचं स्पॉन्सर आहे, पब्लिकने स्पॉन्सर केलेलं आहे. म्हणजे सर्व इकडचं चांगला व्यापारी असतील ही लोकांनी त्यांना प खरेदी करून आम्हाला देण्यात आलेलं आहे. आणि जे व लागणारे केबल आणि इतर हार्डवेअरचं सामान आम्ही डिपार्टमेंटमधून खर्च करण्यात आलं आणि आज याचा पूर्ण C C T V camera complete झाला आणि आज उद्घाटन करण्यात आलेलं आहे.
सर, उस गणेश उत्सव काळामध्ये सोशल मीडियावर बरेचसे आक्षेपार्ह क कॉमेंट असतात, यासाठी काय आपण सूचना केल्या?
म्हणजे आम्ही जिल्ह्यात प्रिव्हेंटिव्ह म्हणजे गणेश उत्सवाचं तयारी आहे म्हणून म्हणजे प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन खूप लोकांवरती घेतलेलं आहे. त्याच्यापैकी दोनशे बावन्न लोकांना गणेश उत्सवाच्या दरम्यान जिल्ह्याच्या बाहेर पाठवण्यात आलेलं आहे. का खास करून उपद्रवी लोक आणि ज्या लोकांविरोधात आधीचा गुन्हा दाखल आहे आणि जवळपास हजार लोकांकडनं आम्ही बॉन्ड घेण्यात आलेला आहे. दहा लोकांना आम्ही तडीपारीचं कारवाई केलं आणि एक लो एक माणसांना एम पी डी एचं कारवाई देखील आम्ही करण्यात आलेलं आहे. आणि त्याच्यासोबत सोशल मीडिया खास करून आजकाल म्हणजे खूप महत्त्वाचं झालं. सोशल मीडियावरती स्टेटस म्हणजे काय लोकांचे इंस्टाग्राम लाईव्ह आणि काय लोकांचे फेसबुक आणि इंस्टाग्राम पोस्ट, व्हॉट्सअप फॉरवर्ड यामध्ये म्हणजे काही लोकांनी द्वेषपूर्वक आणि खास करून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल, तणावपूर्ण वातावरण निर्माण होईल अशा गोष्टी जर कोणी पोस्ट केल्यावर त्याच्यावरती आम्ही आमचं नजर आहे. आणि तशा गोष्टी कुठल्या समोर आला आणि त्यामुळे जरी कुठल्या कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण झाला जे कोणी फो पोस्ट केलेलं आहे किंवा फॉरवर्ड केलेलं आहे, त्या माणसाने सूत्रधार म्हणून पकडून पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
सर, जो ध्वनी प्र प्रदूषण संदर्भात सुप्रीम कोर्टाचा आता नवीन आदेश आहे, तर वि विसर्जन मिरवणुकीत त्याच्यावर का काही कंट्रोल केला जाईल का?
ध्वनी प्रदूषण प्रदूषणाचे विषय म्हणजे पंच्याहत्तर डेसिबलचे नियम आहेत. आम्ही सर्व पोलीस स्टेशनला एक साऊंड मेजरिंग मीटर देण्यात आलेलं आहे, नॉईस मेजरिंग मीटर. म्हणजे त्याच्यामध्ये किमान म्हणजे दोन ठिकाणी आपलं त्याचं एक इन्स्टॉल करून ठेवणार आहे आणि जे कोणी जाणारे येणारे मंडळाचं आमचं रिडिंग येणार आहे आणि जे कोणतं पंच्याहत्तर किंवा त्याच्यापेक्षा जास्त डेसिबलचं नोंद जर झालं त्याच्यावरती आम्ही पुढील कायदेशीर कारवाई करणार आहे.